नाव शिल्लक राहतं, पण कर्तृत्व तसं असल्यानंतर आपलं नाव पाठीमागे शिल्लक राहतं. हा संसार जो तुम्ही आम्ही जगत आहात, हा संसार तर प्रत्येकाला करावाच लागणार आहे. कोण्या संतांना सांगितलं नाही संसार सोडा आणि फक्त परमार्थ करा. उलट परमार्थ एवढा चांगला माणसानं करावा की संसारात त्याचं आपोआप आपल्याला सुख मिळाल्या जातं. पण ऐका, संसार म्हटलं की त्याचं समीकरण आहे, संसार म्हटलं की दुःख ठरलेलं आहे. पण सांगू तुम्हाला, तीन गोष्टीमुळे माणसाला दुःख वाटायला येतं आणि तीन गोष्टीमुळे माणसाला सुखही वाटायला येतं. सांगू, सुखा सुख कोणत्या गोष्टीमुळे वाटायला येतं मी तुम्हाला सांगणार नाही. का सुखामध्ये माणूस देवाला आठवत आ बसलेले तुम्हीच मला उत्तर द्या. माणूस देवाला आठवतो चांगल्या काळात का वाईट काळात? हा, मला हे तुमच्याकडनं ऐकायचं बाबा. म्हणजे वाईट काळात आपल्यावर वाईट वेळ आली की माणसाला स्मरण होतं. कुणाचं? देवाचं स्मरण होतं. म्हणून चांगल्या काळात जर देवाचं स्मरण होत नाही तर चांगलं सुख कोणत्या गोष्टीमुळे मिळतं हे नाही सांगणार, पण दुःख कोणत्या गोष्टीमुळे मिळतं हे प्रामाणिक ऐकून जा. तीन गोष्टी घडल्या की दुःख वाटायला येतं. एक पहिली गोष्ट आहे चुकीचं बोलणं. हे कमी करा बा. चुकीचं बोलणं आलं की दुःख वाटायला येतं. आपल्याकडनं एखाद्याचं मन दुखावलं की त्याची परतफेड आपल्याला कधी का होईना पण करावी लागते. चुकीचं म्हणजे शास्त्राच्या भाषेत अपसव्य बोलणं आलं की माणसाला दुःख वाटायला येत. दुसरी गोष्ट, मी आणि माझं या दोनच गोष्टीचा जर माणसानं आयुष्यभर विचार केला की दुःख. मी म्हणजे अहंकार, मी म्हणजे मी कुणीतरी वेगळा आहे हे समाजामध्ये भासवण्याची प्रक्रिया चालू झाली की समजायचं त्याच्या अंतकरणात काय आला? अहंकार आला, मी आला. आणि माणसाच्या अंतकरणातला अहंकार जागा झाला तर अहंकारानं भल्या भल्याला संपवलेलं आहे. शास्त्रातलं एकच उदाहरण असं देतो, ते प्रत्येकाच्या लक्षात येईल. रावणासारख्याला अहंकार झाला, रावण रावण संपला. म्हणून रावणाचं नाव पुन्हा इथं मंडपात बसल्यापैकी रावण कुणा कुणाचं नाव आहे हातवर करा बरं. हा, चांगल्याचं नाव निघतं, चांगल्याचं नाव पाठीमागं राहतं, वाईटाचं नाव कुंभकर्ण कुणाचं नाव आहे? नाही. हिरण्यकश्यपू नाही. धृतराष्ट्र कोण आहे का? धृतराष्ट्र महाभारतातला नाही का?
वाईट आहे. रावण त्याच योग्यतेचा होता. रावणाचा क्षय कोणत्या गोष्टीमुळे झाला असेल? एक अहंकार रावणाला नडला आणि दुसरी वासना रावणाची जागी झाली, म्हणून रावण संपला. लक्षात येते माझं कीर्तन? म्हणून मी नसावा, अहंकार नसावा. ज्याचा अहंकार गेला, महाराज सांगतात अहंकार गेला,
अहंकार गेला
अहंकार गेल्यानंतर एका पदाला प्राप्त होता येतो, तो म्हणजे देवपद आहे, ते म्हणजे संत पद आहे. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अभिमाने नाडीला आणि तुका म्हणे वाया गेला. हे दोनही प्रमाण आहेत, लक्षात ठेवा. म्हणून मी म्हटलं की दुःख वाटायला येतं. आणि दुसरी गोष्ट, मी आणि माझं, माझं म्हणजे स्वार्थ आहे. स्वतःपुरता स्वार्थ साधला की दुःख वाट्याला येत. या अहंकाराच्या बाबतीत एक आलं योग योग माझ्या तोंडापुढे म्हणून तुम्हाला सांगून जातो. आप्पा एका गावामध्ये एक कलाकार असा राहत होता, अशा मूर्ती घडवायचा. एक मूर्ती घडवली तर हुबेहूब तशीच, म्हणजे माझ्यासारखा एखादा वक्ता जर उभा केला आणि त्याला सांगितलं ना अमक्या अमक्यासारखा हाशी हुबेहूब मूर्ती बनव, तर तो हुबेहूब मूर्ती बनवायचा. एकही गोष्ट इकडची तिकडे होऊ देत नव्हता. मूर्ती आणि तो माणूस जर समोर ठेवला तर ओळखता येत नव्हतो. एवढा सुंदर कलाकार होता. पण थोडासा त्याला काय होता, आता एवढा कलाकार चांगला म्हटल्यावर अहंकार येणारच ना. अहंकार कलाकारालाच असतो बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे थोडा आलं की अहंकार येत राहतो. मी तिकडे त्या गोष्टीकडे जास्त जाणार नाही. पण त्याला एवढा अहंकार होता कीर्तनाच्या निमित्तानं. आणि त्याच्या शेजारच्या गावामध्ये एक असा ज्योतिष राहत होता, चेहरा बघितल्या बरोबर भविष्य सांगायचं. एवढं ॲक्युरेट भविष्य, एवढं परफेक्ट की त्याच्यात बदलच होत नव्हता. एवढं बरोबर भविष्य सांगायचा. आणि या दोघांची भेट झाली एका गावामध्ये. दोघांची भेट झाली आणि त्या ज्योतिषानं ह्यो ओळखला. कोण? ह्यो मूर्ती घडवणारा ओळखला. त्यानं सांगितलं तुम्ही अमक्या अमक्या गावचं गाव. ते म्हणले हो. अहो तुमचं लय मोठं नाव आहे. अहो लय मोठं काय, अहो महाराष्ट्रात बघा तो पंचक्रोशीत म्हणला होता. ह्यो म्हणला महाराष्ट्रात माझ्यासारखा कलाकार कलाकार बघायला मिळणार नाही असं. तो म्हटला तुम्ही मला ओळखलं नाही, मी पण एक चांगला ज्योतिष बघणार आहे. कोण म्हणतो हे ज्योतिषवाला त्याला म्हणतो मी पण एक चांगला भविष्य बघणार आहे. नुसत्या हातावर नाही, चेहरा बघितला की भविष्य सांगतो. एवढा परफेक्ट, त्यात बदलच होत नाही.
मग ह्यानं गप बसायला पाहिजे होतं ना ह्या मूर्तिकारानं. तो म्हटला मग अशी बी आपल्या दोघांची भेट झाली, माझं तर नाव तुम्ही ऐकूनच आहे, पण तुम्ही किती चांगलं भविष्य बघता हे मीच आज आज ठरवतो. एक काम करा, माझ्या चेहऱ्याकडे बघून माझं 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 भविष्य सांगा. त्या ज्योतिषानं दोन मिनिटं वेळ घेतला आणि त्याला सांगितलं, चांगलं सांगू का वाईट सांगू? ही ज्योतिषाचा प्रकार आहे बरं का. हा, त्यानं चेहरा बघितला आणि त्यानं सांगितलं चांगलं सांगू का वाईट सांगू? कलाकार म्हटला माझ्या माझ्याकडे एवढी चांगली कला आहे, माझं भविष्यात वाईट होऊ शकत नाही, किंवा भविष्यात झालं तर चांगलंच होईल. चांगलं नका सांगू, मग वाईट सांगा. का? त्यात मला काय बदल करता येतोय का? करता आला तर आला. त्यानं मान खाली घातली आणि त्यानं सांगितलं, हा बघा मी एक तर कुणाचं वाईट सांगत नाही, पण तुमची लयच इच्छा आहे वाईट ऐकायचं, तर एक काम करा, तुमच्या चेहऱ्यावरनं बघून मला असं वाटतंय की येते येणाऱ्या बाराव्या दिवशी, आजपासून इथून पुढं बाराव्या दिवशी दुपारी बारा वाजता तुमचं मरण. आ त्या कलाकाराचा चेहराच बदलला बाबा. ते ते त्याला म्हणतो, त्या मूर्ती त्या ज्योतिषवाल्याला म्हणतो, तुम्हाला वाईट सांगा म्हणलं होतं, पण एवढं बी वाईट नव्हतं सांगायला बाबा, तुम्ही फार माझ्या मरणावरच घ्या. ते म्हणले बघ मी सांगत नव्हतो, तू म्हटला म्हणून तुला मी ते भविष्य सांगितलं. ते म्हणलं ठीक आहे, अजून बारा दिवस माझ्या हातात आहे, काय करायचं ते माझं. ते घरी आलो आणि त्यानं डोकं लावायला सुरुवात केली, काय करावं लागेल, बाराव्या दिवशी बारा वाजता आपलं मरण आहे. ते गप नाही बसलो, एक आरसा आणला भला मोठा आप्पा आणि असा समोर उभा केला आणि त्या आरशाच्या समोर हा उभा राहिला आणि त्यानं स्वतः सारखीच मूर्ती बनवायला तयार केली. एक नाही, बारा दिवसात त्यानं रोज एक म्हटल्यावर बोलत चला की हा, मग तुमच्या पुढे हाणूनच घेऊ वाटायला लागलं, मी काय बोलतच नाही बाबा. असे मला बोलणार आता गावात कीर्तन असल्यामुळे मला जास्त बोलता येत नाही बाबा तुम्हाला, कारण बंधन राहतं. ऐका, बारा दिवसात त्यानं बारा मूर्त्या तयार केल्या. तो दिवसभर मूर्ती घडवायचा आणि पहाटे तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत प्राणायाम करायचा. प्राणायामामध्ये एवढी ताकद आहे, त्या प्राणायामाच्या साह्यानं श्वास सुद्धा रोखून धरता येतो. त्याने त्या बारा दिवसात ती कला अवगत केली. बाराव्या दिवशी बारा मूर्त्या तयार झाल्या. असे टाळकरी कसे उभा राहिले, अशा बारा मूर्त्या त्यानं उभा केल्या आणि बरोबर अकरा वाजून पंचावन्न मिनिटानं मधोमध जाऊन तो काय केला, तो उभा राहिला. आणि उभा राहिल्याबरोबर त्यानं श्वास बरोबर बारावर काटा गेला आणि यमाचे यमदूत तो म्हणला का ज्योतिष सांगणार होता का देवच होता, त्याला मेळच लागणार, एवढा ॲक्युरेट काटा बी इकडचा तिकडा होऊ दिला नाही. पण त्या यमाच्या यमदूतानं त्या बारा अधिक हा एक तेरा मूर्त्या पाहिल्या, पण मूर्त्या एवढ्या हुबेहूब बनवल्या होत्या त्याला मेळच लागना, जिवंत कुठला आणि मूर्ती कुठली. एक का एक यमदूत दुसऱ्या यमदूताला म्हणतो, लेवा काय कलाकार असेल, ह्याच्यासारखा कलाकार भविष्य कधीच आयुष्यात बघायला आपल्याला मिळाला नाही. हे न्यायचं आता त्याच्या डोक्यात विचार आला, न्यायचंय तर कितीला, एकाला, दिसतात किती, तेरा जण, न्यायचं कुणाला, हा मोठा प्रश्न आला त्याच्या पुढं. पण यमाची यमदूत हुशार होती, त्यानं त्या अख्ख्या मूर्त्या पाच मिनिटं पाहिल्या आणि एक यमदूत म्हणला, का म्हणला ही सगळ्या मूर्त्या एकसारख्या आहेत, पण ही म्हणला सातव्या नंबरची जी मूर्ती आहे, ही सातव्या नंबरची जी मूर्ती आहे ह्याच्यात मला थोडीशी थोडासा बदल वाटतो, थोडी चुकीची मूर्ती बनवली कलाकार, बनवल्या चांगल्या, पण ही सातव्या नंबरची मूर्ती बनवताना थोडासा काय झाला, घोटाळा झाला थोडी बनवताना त्याच्याकडनं. आता हे ऐकलं कुणी, अय हा हा ते मध्ये उभं राहिलेलं त्यानं ते ऐकलं आणि त्याचा काय जागा झाला, श्वास नाही, अहंकार. अहंकार सांगतो तुम्हाला मी, त्या मूर्तीत यमाच्या यमदूत म्हटले या सातव्या मूर्तीत घोटाळा झाला, त्याला ते सहन झालं नाही. त्याला वाटलं आजपर्यंत माझ्या मूर्तीत कुणी चूक काढली नाही आणि हे माझ्या मूर्तीत चूक काढतात. तर त्यानं तेवढं ऐकून गप बसायला पाहिजे होतं की नाही, ते गप नाही बसलं. ते सात मधलं उभं राहिलेलं ते म्हटलं सांगा बरं या सातव्या मूर्तीत काय चूक आहे. कोण म्हणते, कळलं का नाही तुम्हाला काय? हा ते म्हणते सातव्या मूर्तीत चूक सांगा. ते बाहेर आलं. यमाचे यमदूत म्हणतात सगळ्या मूर्त्या एकसारख्या बनवल्या, सातव्या मूर्तीत अजिबात काही चूक नाही. पण तो म्हणला मग चूक काय आहे? यमाचे यमदूत म्हणला तू बोलला हीच मोठी लई चूक केली वागा. खरं तर आमच्या पुढं मोठं टेन्शन होतं की तुला ने एक न्यायचंय तर एकाला, दिसतात तर बारा तेरा जण, न्यायचं कुणाला हा मोठं टेन्शन होतं. पण आम्हाला माहिती होतं कलाकार मूर्ती घडवणारा असो, नाही तर वाजवणारा असो, नाही तर गाणारा असो, नाहीतर
कीर्तनकार.
सांगणारा असो, कुणी जरी असला तर अहंकार त्याला ग बसू देत नाही. अहंकाराच्या पोटी त्या मूर्तिकाराचा नाश झाला. यदा कदाचित जर तो बोलला नसता तर त्याला मारावं लागलं नसतं. दुःख वाट्याला आलं कोणत्या गोष्टीमुळे? अहंकारामुळं. स्वार्थ साधला धृतराष्ट्रानं, स्वार्थ साधला. शंभर आपल्या पंडुराजाच्या शंभर मुलाचं स्वतःनं घेतलं, स्वार्थ साधला. त्या स्वार्थापोटी धृतराष्ट्राचा सुद्धा शेवट झाला. म्हणून स्वार्थ कधी साधू नये, अहंकार येऊ देऊ नये, त्याचा परिणाम दुःख वाट्याला येतो. आणि तिसरी गोष्ट सांगायची राहिली, दैव फिरलं की दुःख वाट्याला येतो. आर्यावताचा सम्राट होता राजा हरिश्चंद्र. आले देवाची या म्हणा जर अभंग पाहिला तर त्याच्यातलं दुसरं चरण आहे, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. त्या हरिश्चंद्राचं दैव फिरलं. आदल्या दिवशी आर्यावताचा सम्राट होता, दुसऱ्या दिवशी त्यानं स्वतःला पत्नी सोबत रोहिदास नावाचा पोरगा घेतला होता आणि स्वतःला बाजारात विकायला उभा केलं. काय झालं? दैव. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे बघा, आपली माणसं बसल्या बसल्या म्हणतात लई चांगलं चाललं होतं त्याचं, पण त्याचं काय झालं? आ दैव फिरलं आणि त्याच्यावरती ही वेळ आली. सांगू तुम्हाला, दैव फिरण्या पाठीमाग कारण एक आहे, ते म्हणजे आपलं कर्म आहे. लक्षात ठेवा, कर्म चांगला असलो तर दैवाला सुद्धा आपल्या पुढे झुकावं लागतं. कर्म वाईट असलो तर आपल्याला त्यातून सुटका. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे. ऐकताय ना बसलेले, हे संतांना सुद्धा भोगावं लागलं. सांगू, संतांनी आपला स्वतःचा विचार नाही केला, संतांनी जगाचा विचार केला. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. संतांनी समाजाचा विचार केला. संतांचं मागणं वाढावया सुख भक्ती भाव धर्म, हे कुणाचं आहे? संतांचं आहे. आणि आपलं काय आहे? तसंच आहे. ऐका, वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, हे आपलं मागणं आहे. संतांचा आहे वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. आजपर्यंत चालत आलेली घराण्याची परंपरा जपत असताना संतांना ती परंपरा आपल्याकडे देण्याचा प्रयत्न केला. पण माणूस नावाची जात अशी आहे, संतांनी दाखवलेल्या मार्गाने चालायला तयार का चालत नाही सांगू आपण? माणसाकडं अपेक्षापेक्षा जास्त झालाय. तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, मी माप काढत नाही. अपेक्षापेक्षा जास्त पैसा आला, पैसा आला की देव बाजूला गेला, पैसा संपला मग देवाच्या दारात गेला आणि मग देवाला म्हणतो, देवा लय वाईट वेळ आली, काय कर? सांगू तुम्हाला, भिकारी तर मंदिरा पुढचे बी आहेत आणि भिकारी तर आपण बी आहे. फक्त भिकारी मंदिराच्या पुढचा सगळ्याच्या समोर मागतो. आपण मंदिरात गेल्यावर देवाच्या पुढे डोळं झाकतो आणि मग आपलं मागणं चालू होतं. त्यानं बाहेर मागितलं म्हणून त्याला आपण भिकारी म्हणतो. आपलं जगाचं जाऊ देव जे काय बी म्हणेल, पण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा, आपण सुद्धा त्यांच्याच यादीतले कोणीतरी आहोत. मग वाईट वेळ याव्याशी वाटत नसेल. इथं बसलेल्यापैकी अधिक उभं राहिलेले सगळे कीर्तन ऐका. जर आयुष्यात तुम्हाला वाटत असेल महाराज आमच्या वाट्याला कधीच दुःख येऊ नये, तर फक्त एकच करा, आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होऊ देऊ नका. ज्या दिवशी आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही त्याची दखल भगवंत घेणार आहे आणि आपल्याला कधीच आयुष्यामध्ये दुःख वाट्याला येऊ देणार नाही. अहो दुःखात आयुष्य संतांनाही काढलं, माझ्या ज्ञानोबरायांना थोडं दुःख झालं का? अहो भिक्षा मागण्याकरता जर कधी आळंदी सारख्या क्षेत्रामध्ये जर गेले तर त्या आळंदीतल्या काही कर्मठ लोकांनी ज्ञानोबरायांच्या भिक्षापात्रामध्ये भीक सुद्धा वाढली नाही. उलट एखाद्या माऊलीने जर भिक्षा वाढली तर ती झोळी विसोबा काका आडवे यायचे, ती झोळी ज्ञानोबरायांच्या काखेतली ओढून घ्यायचे आणि त्या झोळीत भरलेलं पीठ जमिनीवरती ओतून द्यायचे. पुन्हा ती पीठ भरू नये म्हणून चपला सहित त्या पीठावरती पाय द्यायचा तो विसोबा काका. थोडं दुःख सहन केलं, माझ्या तुकोबरायासारखं दुःख आपण कधीच सहन करू शकत नाही. नाथ महाराजांसारखं दुःख आपण सहन करू शकत नाही. नाथ महाराजांकडे श्रीमंती नव्हती असं नाही. छत्तीस वर्ष देव राबतो नाथ बाबाच्या घरी, म्हणजे थोडी श्रीमंती होती का नाथ बाबाची? हा, कावडीनं पाणी वाहिलं नाथ बाबाच्या घरी देवानं. एवढंच नाही, देवाची वस्त्र धुण्याचं काम नाथ बाबानं देवाच्या घरी केलं. एवढंच नाही, दत्त रूपानं माझा देव आला आणि नाथ बाबाच्या वाड्यावरती चोपदार म्हणून नाथ बाबाच्या वाड्यावर देवानं उभा राहावं. ही पारमार्थिक श्रीमंती आहे नाथ बाबाची. संसारिक श्रीमंती ऐकली तर भिकारीन जर दारात भीक मागायला आली तर नाथ बाबाची पत्नी सोन्याच्या ताटात चांदीच्या वाटेत जेव घालायची त्या भिकारणीला, आणि जेवण झाल्यावर पुन्हा त्या भिकारणीला सांगायची हे सगळं आ ठेवून जा, नाही घेऊन जा. एवढी श्रीमंती होती नाथ बाबाच्या घरी. पण श्रीमंतीत सुद्धा नाथ बाबाने देव विसरले नाही. साडे पासष्ट लाखाची जहागिरी असणारे तुकोबाराय जहागिरीत सुद्धा देव विसरले नाही. ना ज्ञानोबरायांना आजही ज्ञानोबरायांची ख्याती, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रे डाबोले. जहागिरी ऐकताना ज्ञानोबरायांची निर्जीव असणारी भिंत चालवण्याची ताकद ज्ञानोबरायांच्या अंगामध्ये होती, म्हणून ती ज्ञानोबरायांची जहागिरी आहे. एवढंच नाही, चौदाशे वर्ष जगलेला चांगदेव ऐकताय का बसलेले? चौदाशे वर्ष जगलेला चांगदेव सहा वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला गुरु मानून घेतो. ही ज्ञानोबरायांची श्रीमंती आहे, लक्षात ठेवा. ज्ञानोबराया जात असताना माझ्या निवृत्ती नाथानं गडाबडा लोळावण डोळ्यात अश्रूंच्या धारा याव्यात, ही माझ्या ना ज्ञानोबरायांची श्रीमंती आहे, लक्षात ठेवा. आपली श्रीमंती त्यांच्या पुढे काही कामाची नाही. पैसा, अडका, धन दौलत या श्रीमंतीच्या मागं माणसानं आयुष्यात कधी जाऊ नये. कधी आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल असं जगणं माणसाच्या आयुष्यामध्ये असू नये गड्या. तुकोबरायात वर्णन करतात, जगायचं झालं आयुष्य तर कायम माणसानं पक्षांप्रमाणे आयुष्य जगण्याची भाषा नाथबाबाही वर्णन करतात आणि माझे तुकोबरायाही वर्णन करतात. ते स्वतःचा स्वार्थ साधक पक्षी कधी तिथं थांबत नाही. आपलं पोट भरलं की ते आपल्या दिशेनं निघून जातात. वृक्षवल्ली, हे तुकोबरायाचं प्रमाण आहे बरं का. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. अहो माणसांपेक्षा सगळ्यात जास्त जीव कोणावर असेल तुकोबरायाचा, तर तो पशु पक्षावरती जीव होता. तो जीव नाथ बाबा सुद्धा सांगतात, जर जगायचं झालं आयुष्य तर त्या पक्षाप्रमाणे जगा. नेमका नाथ महाराज पक्षी असं काय करतात, तर त्याचं उत्तर अभंगात दिलेला दृष्टांत आहे आणि त्या दृष्टांताच्या पहिल्या चरणामध्ये नाथ बाबा त्याचं वर्णन करतात.
पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते,
ए पक्षी अंगणी पक्षी अंगणी उतरते,
पखवाजाचा आवाज द्या. हा
ते
पक्षी अंगणी
तैसे असावे संसारी.
असावे.
तैसे असावे.